सुरक्षित बाहेर पडली बोट ॲम्ब्युलन्स, सतर्क प्रशासनामुळे मोठी दुर्घटना टळली. नंदुरबार, 5 ऑगस्ट 2025. सरदार सरोवर परिसरात पाण्याच्या प्रवाहामुळे अडकलेली आरोग्य विभागाची बोट ॲम्ब्युलन्स अखेर सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले आहे. प्रशासनाच्या सतर्कतेमुळे व तातडीच्या निर्णयामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. 3 ऑगस्टच्या मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास सरदार सरोवरामध्ये पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने आरोग्य विभागाची बोट ॲम्ब्युलन्स 30% पाण्याखाली गेली आणि अडकली. सुदैवाने बोटमधील कोणीही जखमी झाले नाही. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सावंतकुमार यांनी तात्काळ मदत व बचाव कार्य सुरू करण्याचे आदेश दिले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे व अति जिल्हा आरोग्य अधिकारी श्री संदीप पुंड यांनी तांत्रिक उपाययोजनांवर लक्ष ठेवले. प्रशासनाने तातडीने तांत्रिक पथके व मदत यंत्रणा कार्यान्वित केली. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर 5 ऑगस्ट रोजी सकाळी ही बोट सुरक्षितरित्या पाण्याबाहेर काढण्यात आली. या घटनेवरून प्रशासनाची आपत्कालीन व्यवस्थापन क्षमता दिसून आली असून भविष्यात अशा घटनांना तोंड देण्यासाठी यंत्रणेला अधिक सक्षम करण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासनाने दिले आहे. परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.